नमस्कार मित्रांनो, the GK zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेल्या मराठी व्याकरणामधून काही महत्त्वाचे प्रश्न उत्तरे आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. तानाजी लढत होता आणि तो पडला हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तानाजी लढत होता आणि तो पडला हे वाक्य संयुक्त वाक्य या प्रकारचे आहे. अक्कल हुशारी हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? अक्कल हुशारी हा प्रत्यय साधित या प्रकारचा शब्द आहे. आता विश्वात्मके देवे यात देवे या शब्दाची विभक्ती कोणती? देवे या शब्दाची विभक्ती आहे तृतीया विभक्ती. अरबी परिभाषेतून पुढीलपैकी कोणता शब्द मराठीत आला? अरबी परिभाषेतून अर्ज हा शब्द मराठीत आला. पाठ चोरणे या वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. पाठ चोरणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ आहे कुचरपणा करणे. पुढीलपैकी मराठी प्रत्यय लागून झालेली शब्द साधिते कोणती? मराठी प्रत्यय लागून झालेली शब्द साधिते आहे उनाडकी, भांडखोर आणि वेडसर. साखरभात हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? साखरभात हे मध्यम पदलोपी समासाचे उदाहरण आहे. काल मी मावळणारा सूर्य पाहिला या वाक्यातील मावळणारा या विशेषणाचा प्रकार कोणता? मावळणारा या विशेषणाचा प्रकार आहे साधित विशेषण. आम्ही सकाळी फिरायला जातो अधोरेखित शब्दाच्या सर्वनामाचा प्रकार कोणता? अधोरेखित शब्दाच्या सर्वनामाचा प्रकार आहे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. संस्कृतमध्ये क्रियापदाला टिंबटिंब म्हणतात. संस्कृतमध्ये क्रियापदाला आख्यात असे म्हणतात. जा, ये, कर, बस, बोल, पी यासारख्या मूळ धातूंना काय म्हणतात? यांसारख्या मूळ धातूंना सिद्ध शब्द असे म्हणतात. प्रसादला गरम दूध खूप आवडते या वाक्यातील कर्ता ओळखा. या वाक्यातील कर्ता आहे गरम दूध.
मधून मधून असेच घराकडे येत जा या वाक्यातील अधोरेखित शब्द कोणत्या प्रकारात मोडतो? या वाक्यातील अधोरेखित शब्द पूर्णाभ्यस्त शब्द या प्रकारात मोडतो. चला पानावर बसा या वाक्यातील शब्दशक्ती ओळखा. या वाक्यातील शब्दशक्ती आहे लक्ष्यार्थ. पर्यायी उत्तरातील विद्यार्थी क्रियापद असलेले वाक्य कोणते? पर्यायी उत्तरातील विद्यार्थी क्रियापद असलेले वाक्य आहे अंगी दोरे असणाऱ्यांनीच कार्य करावे. एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटविण्याचे कृत्य या अर्थासाठी अचूक म्हण ओळखा. या अर्थासाठी अचूक म्हण आहे गुरुची विद्या गुरुला फळली. शेजारी पाजारी, उरला सुरला, बारीक सारीक हे शब्द शब्दांच्या कोणत्या प्रकारात मोडतात? हे शब्द अशाभ्यस्त शब्द या प्रकारात मोडतात. गुलाब, बारदान, गालिचा, अबू हे शब्द कोणत्या भाषेतील आहे? हे शब्द फारसी या भाषेतील आहे. अरेच्चा या शब्दाचा केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार सांगा. अरेच्चा या शब्दाचा केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार आहे आश्चर्यदर्शक केवल प्रयोगी अव्यय. मी गावाला जात आहे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार सांगा. या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार आहे संयुक्त क्रियापद. 18 गुणांचा खंडोबा या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ पुढील पर्यायातून शोधून काढा. 18 गुणांचा खंडोबा या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ आहे लबाड माणूस. कोबी हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला? कोबी हा शब्द पोर्तुगीज या भाषेतून मराठीत आला. दुसऱ्याच्या अंकित असणारा या शब्दसमूहासाठी खाली दिलेल्या शब्दसमूहातील लागू पडणाऱ्या शब्दसमूहाचा अचूक पर्याय लिहा. अचूक पर्याय आहे ताटाखालचे मांजर. ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू. हे उदाहरण कोणत्या अलंकाराचे आहे? हे उदाहरण उत्प्रेक्षा या अलंकाराचे आहे. सरदार व जमीनदार यांचे वर्चस्व असणारे राज्यशासन या शब्दसमूहाला खालील योग्य शब्द सांगा. योग्य शब्द आहे सामंतशाह.
आमचे शरीर सुदृढ व्हावे म्हणून आम्ही योगासने करतो. हे विधान कोणत्या वाक्याच्या प्रकारात येते? हे विधान मिश्र वाक्याच्या प्रकारात येते. प्रधान वाक्यातील एखाद्या नामाशी किंवा सर्वनामाशी संबंध असणाऱ्या वाक्यास टिंबटिंब म्हणतात. प्रधान वाक्यातील एखाद्या नामाशी किंवा सर्वनामाशी संबंध असणाऱ्या वाक्यास विशेषण वाक्य असे म्हणतात. सहलीस जाताना कात्रजजवळ उजाडले. प्रयोग ओळखा. भावे प्रयोग. पर्यायी उत्तरातील कोणत्या शब्दाचे सामान्य रूप होत नाही? पर्यायी उत्तरातील लोकरी या शब्दाचे सामान्य रूप होत नाही. नाकाने कांदे सोलणे या म्हणीचा अर्थ स्पष्ट करण्यासाठी योग्य पर्याय शोधा. नाकाने कांदे सोलणे या म्हणीचा स्पष्ट अर्थ करण्याचे योग्य पर्याय आहे बढाया मारणे. खालील वाक्यांपैकी शब्दयोगी अव्ययाचा उचित प्रयोग असलेले वाक्य ओळखा. शब्दयोगी अव्ययाचा उचित प्रयोग असलेला वाक्य आहे सूर्य ढगामागे लपला. पुढीलपैकी संकेतार्थी वाक्य ओळखा. संकेतार्थी वाक्य आहे उद्या पाऊस आला तर शाळेला सुट्टी होईल. तपोबल, मनोरम, रजोगुण हे शब्द कोणत्या संधीची उदाहरणे आहेत? अचूक पर्याय निवडा. हे शब्द विसर्ग संधीचे उदाहरण आहेत. केवढी उंच ही इमारत या वाक्याचे विधानार्थी वाक्यात परिवर्तन करा. केवढी उंच ही इमारत या वाक्याचे विधानार्थी वाक्यात परिवर्तन ही इमारत खूप उंच आहे असं केले जाईल. हा, असा, असला, इतका ही कोणती विशेषणे आहेत? हा, असा, असला, इतका ही सर्वनाम साधित विशेषण आहेत. अभिधा शक्तीचे उदाहरण असलेले वाक्य पर्यायी उत्तरातील कोणते आहे? अभिधा शक्तीचे उदाहरण असलेले वाक्य मला फार भूक लागली हे आहे.
गतिमानता हा जगाचा नियम आहे, तसंच बदलत जाणं हा माणसाच्या मनाचा धर्म आहे. वाक्याचा प्रकार ओळखा. वाक्याचा प्रकार आहे मिश्र वाक्य. कसाई हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आलेला आहे? कसाई हा शब्द अरबी भाषेतून मराठीत आलेला आहे. वाक्याच्या शेवटी तपशील द्यावयाचा असल्यास कोणते विरामचिन्ह वापराल? अपूर्ण विराम. चांगला मुलगा परीक्षेत पास होतो या वाक्यातील विशेषणाचा प्रकार ओळखा. या वाक्यातील विशेषणाचा प्रकार आहे अधिविशेषण. वनामा या शब्दाचा समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? वनामा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे प्रारंभ. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.